सुमित हे दाजी वानखेडे ज्यांचं प्रचंड काम आर्वीमध्ये आहे. हा वार्ड आजही जर तुम्ही नगर परिषदमध्ये रेकॉर्डमध्ये बघाल तर दाजी वानखेडे वार्ड म्हणून ओळखला जातो. त्यांचं प्रचंड काम होतं, जनसेवा त्यांनी केली होती. हा त्यांचा नातू आहे. विकास कामं भूतो न भविष्य कधी झाले ते ह्या मागच्या दोन तीन वर्षात प्रचंड प्रमाणात झाले आहेत. अनेक योजना आलेल्या आहेत. तर आमचा सर्वतोपरी एकच मुद्दा आहे की आमचा विकास, आमचं काम बघा आणि त्यावरून तुम्ही ठरवा. कुठल्या महिलेला चान्स द्यायचाच आहे तर तो आदरणीय वहिनी साहेबांबद्दल मला भरपूर आदर आहे. विषय हाच आहे की जर तुम्ही तुमच्या जनतेसमोर जर व्यवस्थित बोलू शकला नाहीत किंवा तुम्ही त्यांचे मुद्दे ऐकू शकला नाही किंवा बोलू शकला नाही, एक्सप्रेस होऊ शकला नाही, तर तुम्ही विधानभवनात काय त्यांचे मुद्दे मांडाल, हा पडलेला सगळ्यांना प्रश्न आहे. हा त्यांचा नॅरेटिव्ह आहे. कारण आमच्या विकास कामांवर नावं ठेवण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा काही पर्यायच नाही आहे. कारण विकासावर जर नावं ठेवायची वेळ तर मला वाटते हा खूप चांगला अपप्रचार आहे. <laughs> कारण बाकी कुठल्याच गोष्टींचा ते अपप्रचार करू शकत नाहीयेत.
आम्ही सध्या आहोत वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून भाजपने सुमित वानखेडे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि सुमित वानखेडे यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुविद्य पत्नी प्रचारात उतरलेल्या आहेत. आपल्यासोबत आज बातचीत करण्यासाठी स्वतः सुमित वानखेडे यांच्या पत्नी khitija wankhade आहेत. आणि नमस्कार. प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे आणि इथल्या स्थानिकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
अतिशय उच्च प्रतीचा प्रतिसाद आहे. आम्ही ज्या पण घरी जातो आम्हाला कळतंय की घरी यायची गरज नाही, आम्ही कमळाचेच आहोत. आणि सुमितजींना जवळजवळ दोन वर्ष झाले ते कंटिन्युअसली इथेच आहेत आणि त्याच्याही आधी दहा वर्षापासून ते दादारावजींसोबत त्यांनी भरपूर विकास योजना इथे आणल्यात. त्यामुळे अगदी गावाखेड्यामध्ये सगळेजण सुमितजींना ओळखतात आणि प्रचंड प्रतिसाद आहे.
कोणते मुद्दे घेऊन नेमके प्रचारात तुम्ही उतरलेला आहात?
आमचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विकास आहे. जे विकास कामं भूतो न भविष्य कधी झाले ते ह्या मागच्या दोन तीन वर्षात प्रचंड प्रमाणात झाले आहेत. अनेक योजना आलेल्या आहेत. तर आमचा सर्वतोपरी एकच मुद्दा आहे की आमचा विकास, आमचं काम बघा आणि त्यावरून तुम्ही ठरवा.
सुमित भाऊंच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं एक महिला उमेदवाराला संधी दिलेली आहे. एक महिला म्हणून त्यांच्या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता?
अतिशय म्हणजे ही आनंदाची बाब आहे की महिला प्रतिनिधी, महिला उमेदवार देण्यात आलेला आहे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की हे घराणेशाहीतून नको. तुम्ही कुठल्या महिलेला चान्स द्यायचाच आहे तर तो आदरणीय वहिनी साहेबांबद्दल मला भरपूर आदर आहे, पण त्यांचं जे महाविकास आघाडी आहे त्याच्यातले कुठलं कर्तृत्ववान आणि अतिशय दांगडा अनुभव असलेली जर एखादी महिला प्रतिनिधी तिला जर मिळालं असतं तर अतिशय आनंद झाला असता.
परवा सुप्रिया सुळेंची इथं रॅली झाली. त्या रॅलीमध्ये ज्या मयुरा काळे आहे काळे आहेत इथल्या उमेदवार, त्या किमान एक मिनिटाच्या पुढे बोललेल्या नव्हत्या. तर याबद्दल लोकांमध्ये थोडीशी नाराजी आहे, याकडे कसं बघता?
हा प्रश्न मला पण पुष्कळ जणांनी विचारला. विषय हाच आहे की जर तुम्ही तुमच्या जनतेसमोर जर व्यवस्थित बोलू शकला नाहीत किंवा तुम्ही त्यांचे मुद्दे ऐकू शकला नाही किंवा बोलू शकला नाही, एक्सप्रेस होऊ शकला नाही, तर तुम्ही विधानभवनात काय त्यांचे मुद्दे मांडाल, हा पडलेला सगळ्यांना प्रश्न आहे.
मग इथल्या नारी शक्तीचे हात बळकट करण्यासाठी सुमित भाऊंच्या जोडीने तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहात?
खरं सांगायचं तर मी माझे सर्वतोपरी प्रयत्न करते आहे, पण स्वतः स्त्री दाक्षिण्याचं उदाहरण असलेल्या सुमितजींना माझी तेवढी गरज आहे असं मला वाटत नाही. पण तरी पण एक बायको म्हणून मी माझे सर्वतोपरी प्रयत्न करते. कारण महिलांमध्ये आमच्या लाडकी बहीण योजनेसाठी सुमितजींनी अगदी गावोगावी, म्हणजे अगदी शंभर महिला जरी असेल तरी त्या गावात जाऊन त्यांनी तिथे प्रचार केलेला आहे. त्यामुळे जिथे स्त्री दाक्षिण्याचं दुसरं उदाहरण आहे तिथे माझं पाठबळ आहे, पण ते स्वतः खूप कपॅबल आहे आणि स्वतः त्यांना महिला उमेदवार म्हणजे अगदी आमच्या भाजपमध्ये ज्या खूप जास्त ॲक्टिव्ह ज्या महिला आहेत त्यासुद्धा दादांसोबत अतिशय चांगल्या प्रकारे जुळलेल्या आहेत. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कधी नव्हे ते इतकं एन्करेजमेंट आज मिळतं आहे. त्यामुळे तुम्ही बघाल सुमितजींसोबत जितक्या सपोर्टनी माणसं उभे आहेत तेवढ्याच सपोर्टनी भाजपच्या महिला सुद्धा तेवढ्याच सपोर्टनी येतात आणि गावोगावी अगदी त्यांनी धुंडाळून काढलेलं आहे पूर्ण घर आणि घर.
तुम्ही लाडकी बहीणचा उल्लेख केलात. विरोधकांकडून असा प्रचार केला जातोय की निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून ही योजना महायुतीने आणलेली आहे, त्याकडे कसं बघताय?
लाडकी बहीणच नाही, लाडकी बहीण तर ही योजना आहे. ह्या सरकारनी ह्या आधी स्त्रियांसाठी, महिलांसाठी अनेक योजना आणल्या आहे. म्हणजे आज बस प्रवासामध्ये महिलांना अर्धी तिकीट आहे, अनेक योजना आलेल्या आहेत. ही पहिली वेळ नाही आहे. हा त्यांचा नॅरेटिव्ह आहे. कारण आमच्या विकास कामांवर नावं ठेवण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा काही पर्यायच नाही आहे. कारण विकासावर जर नावं ठेवायची वेळ तर मला वाटते हा खूप चांगला अपप्रचार आहे. <laughs> कारण बाकी कुठल्याच गोष्टींचा ते अपप्रचार करू शकत नाहीयेत.
प्रचारासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहेत. वीस तारखेला मतदान होऊन तेवीस तारखेला जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा सुमित भाऊ किती मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास वाटतो?
मला विश्वास आहे की लोकांनी जे बघितलं आहे, जे कामं त्यांनी, जे परिवर्तन त्यांनी बघितलं आहे, श्री दादारावजी केचेंसोबत इतके वर्ष त्यांनी जे काम केलेलं आहे याला नक्कीच चांगला रिस्पॉन्स मिळेल. किती मतांनी येतील किंवा काय होईल हे तर वेळच ठरवेल, पण ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की त्यांनी जी मेहनत केलेली आहे त्याला न्याय लोक नक्कीच देतील.
विरोधकांकडून असा एक नॅरेटिव्ह सेट केला जातोय की सुमित वानखेडे हे बाहेरचे उमेदवार आहेत. नेमकं तथ्य काय आहे यामध्ये?
सुमित हे दाजी वानखेडे ज्यांचं प्रचंड काम आर्वीमध्ये आहे. हा वार्ड आजही जर तुम्ही नगर परिषदमध्ये रेकॉर्डमध्ये बघाल तर दाजी वानखेडे वार्ड म्हणून ओळखला जातो. त्यांचं प्रचंड काम होतं, जनसेवा त्यांनी केली होती. हा त्यांचा नातू आहे आणि आज जवळजवळ दोन वर्षापासून आपलं सगळं सोडून ते पूर्णपणे आर्वी मतदारसंघामध्ये काम करतात आहे. हे असा नॅरेटिव्ह सेट करणं किंवा असे शब्द उच्चारणं म्हणजे हे दाखवून देणं आहे की अपोजिशनकडे बोलायला काहीच उरलेलं नाही आहे. हे त्यांच्या गलिच्छ मानसिकतेचं हे उदाहरण आहे की त्यांनी हा असा नॅरेटिव्ह सेट करतात आहे. कारण सुमितजी पूर्णपणे इथेच आहे, दोन वर्ष झालेत आज. म्हणजे इवन मला तर असं वाटतं की एखादा आमदार जे असतात त्यांना तरी त्यांचे तरी जास्त चक्कर मुंबईमध्ये होत असतील, पण सुमितजी पूर्णपणे इथे वाहून गेलेले आहेत. म्हणजे त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे इथल्या जनतेसाठी. त्यामुळे हे याचं हे असं बोलणं म्हणजे अगदी फारच म्हणजे अगदी खालच्या स्तरावर जाऊन हा नॅरेटिव्ह सेट होतोय, हे याचं मला दुःख आहे.
धन्यवाद मॅडम MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर सुमितजींनी या मतदारसंघासाठी जी मेहनत घेतलेली आहे त्याचं फळ त्यांना येत्या तेवीस तारखेला मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साक्षातसह मी सुहास शेलार, आर्वी, वर्धा.